स्पेशल डे म्हणजेच ख्रिसमस डे आहे. तर त्यानिमित्त आम्ही आता फॅमिली सर्व बाहेर फेरफटका मारण्यासाठी जात आहोत. आणि <clears throat> बघू तर खुशच आहे. त्याला दुपारी ताप आलेला होता आणि औषध दिल्यानंतर आज तो मस्त आता झालेला आहे. आणि लगेच तो बोलला आहे बाहेर चला बाहेर चला म्हणून. हा आहे राघव आणि हा छोटा रुद्र. बघा सेल्फी घेत आहेत. हां, फोटो घ्या, सेल्फी घ्या,
फोटो काढायचा फोटो.
हे सेल्फी घेत आहेत बघा.
Santa Raghav Santa. ठीक था.
ही आहे माझी आई, तिकडे आहे बायको. आणि बघा आता आजच्या दिवशी सुट्टी आहे आणि सुट्टीच्या दिवशी आम्ही आता बाहेर जाणार आहोत. घरात बसून कंटाळा आला, त्याच्यामुळे राघव सतत बाहेर बाहेर चला असं बोलत होता. आता तो रेडी झाला आहे आणि आता किती मस्त तयार होऊन बसला आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळात रिक्षा करून जाणार आहोत. तिसाई जरीमरी मंदिर कल्याण येथील दर्शन घेऊन आम्ही पुढे मेट्रो मॉल कल्याण या ठिकाणी जाणार आहोत. तर दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे तिसगाव नाक्याहून रिक्षा केला आणि या ठिकाणी मेट्रो मॉल आहे. त्या मेट्रो मॉलला सांताक्रूज निमित्त खूप गर्दी असते, ते पाहण्यासाठी आलो होतो. आणि बघू शकता ही किती गर्दी आहे, तुफान गर्दी आहे. आणि आज खूप मेट्रो मॉल तुडुंब भरलेला आहे. आईनं कधीच हे पाहिलेलं नव्हतं म्हणून मी आईला घेऊन आलो आणि माझ्या फॅमिलीला इथं विशेष असं पाहायला मिळालं. हे इलेक्ट्रिक सर्व जे निसर्गामध्ये दृश्य दिसतंय ते इलेक्ट्रिक बनवलेलं आहे. आणि शहरातील जे काही पाहणारे मंडळी आहेत त्यांच्यासाठी खास आकर्षक असं रोषणाईयुक्त इलेक्ट्रिक निसर्ग कसा असतो हे देखावा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. 25 डिसेंबर ख्रिसमस निमित्त या ठिकाणी लाईटिंगची रोषणाई केलेली आहे. मेट्रो मॉल या ठिकाणी खूप गर्दी आहे आणि आम्ही फॅमिली आता राघवला मी खांद्यावर घेतलेला आहे आणि त्याला दाखवत आहे.
कल्याण पूर्व येथे असलेले हे मेट्रो जंक्शन मेट्रो मॉल आहे. इथे विविध प्रकारचे शॉप्स आहेत आणि बघू शकता आज किती तुफान गर्दी आहे ख्रिसमस निमित्त आणि 31 डिसेंबरला सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये हे पाहण्यासाठी आतमध्ये एंट्री आहे. पर पर्सन 100 रुपये घेत आहेत आणि त्याच्या जोडीला जर आपला छोटासा मुलगा असेल तर तो ॲड होईल. बघू शकता हे समोर हा आहे मेट्रो मॉल आणि तिथे त्यांनी यावर्षी 2024 निमित्त कशा प्रकारे रोषणाई केलेली आहे ख्रिसमस निमित्त. आज 25 डिसेंबर निमित्त या ठिकाणी पाहण्यासाठी खूप लोक येतात. हे आम्ही फॅमिली या ठिकाणी आज करमणूक म्हणून या मॉलला गेलो होतो. रुद्र, राघव, मी, फॅमिली, आई. बघू शकता वर सुद्धा खूप गर्दी आहे. पूर्ण मॉल भरलेला आहे पब्लिकने. काही लहान मुले आहेत, त्यांच्यासाठी गाड्या आहेत, आईस्क्रीम आहे. बघू शकता किती पब्लिक आहे, किती लोक आहेत या ठिकाणी आज ख्रिसमस डे निमित्त. या ठिकाणी मॉलमध्ये छोट्या छोट्या गाड्या आहेत लहान मुलांना इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या, रिमोटवर चालणाऱ्या. त्याचबरोबर
एकतर मला तिकडं नंतर इकडे जायचं तिथं.
आज बघूया इथे किती मस्त प्रसन्न वाटत आहे. चौहीकडे सगळी पब्लिक आहे. ते आज गेटवर सुद्धा येताना खूप त्रास झाला, एवढी गर्दी होती. आणि हे गेम्स आहेत. राघव, हा राघव कसा छान असा बघतोय, त्याला आज छान वाटतंय इकडे आल्यानंतर. रुद्र आणि राघव, आई आणि सर्व फॅमिली या ठिकाणी मॉलला आज व्हिजिट केली. तर हा माझा फॅमिली ब्लॉग आहे.
हे पाहून आईला तर खूप नवल वाटले, कारण आईने असं कधी पाहिलेलं नव्हतं. तेव्हा मी आईला घेऊन आलो. हे बघा, आता शांता कसा नृत्य करत येत आहेत सर्व. पांढऱ्या दाढीचा, पांढऱ्या टोपीचा वाजत गाजत येत आहे आणि काही जोकर्स आहेत, नृत्य करत आहेत, पब्लिकचं मनोरंजन करत आहेत या मेट्रो मॉलमध्ये. प्रत्येक दिवसाचा आनंद सुखात गेला पाहिजे आणि आपल्याला कधीही आपण आनंदी राहिलं पाहिजे. सुखदुःख तर प्रत्येकालाच असतात, परंतु आनंद घेता पण आला पाहिजे. मित्रांनो, फिरत राहा. उंच बघा, उंच टॉल मॅन आलेला आहे एक मनोरंजन करण्यासाठी. बघा, उंच मॅन, टॉल मॅन आलेला आहे. जवळजवळ 10 फूट, 10 ते 12 फूट उंचीचा सांता क्लॉज. ख्रिसमस डे निमित्त बघा, पब्लिकसुद्धा त्या टॉल मॅनला हाय करते आणि आम्हीसुद्धा त्याला पाहून खूप आनंदी झालो. रुद्रला सुद्धा पाहता येत नव्हतं, पण मी खांद्यावर घेतलं त्याला आणि पाहिलं. पूर्ण पब्लिक भरलेली आहे. बघूया कसा वाटला आजचा हा दिवस, नक्की कमेंट करा. फॅमिलीसाठी. मित्रांनो, प्रत्येकाने आनंदी राहिलं पाहिजे आणि आरोग्यसुद्धा चांगलं ठेवलं पाहिजे. आरोग्य संपत्ती ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तेवढंच आरोग्यसुद्धा खूप जपणं गरजेचं आहे. आणि आम्ही सुट्टीच्या दिवशी विरंगुळा म्हणून सुद्धा नक्कीच बाहेरचा आनंद घेतो. हा कसा वाटला आमचा राघव छोटासा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा, लिहा रुद्र आणि राघव अँड मी.
बाय बाय करतो सर्वांना, तुम्ही पण बाय करा. आणि इथे बघा, डायनोसोर आहे जो बनवलेला आहे इथे मेट्रो मॉलच्या समोरच. त्याच्यावर लहान मुलांसाठी बसून फोटो सेशन किंवा करमणूक होते. लहान मुलांना खूप आवडतो हा डायनोसोर बनवलेला आहे. इलेक्ट्रिक जसा तसा बनवलेला आहे डायनोसोर, जो मेट्रो मॉलच्या समोरच प्रदर्शन आहे. या ठिकाणी पाहण्यासाठी 100 रुपये फी आहे आतमध्ये फोटो सेशन घेण्यासाठी. आणि शेवटी जाताना दही कचोरीवर आमच्या कुटुंबाने ताव मारला, फॅमिलीनं ताव मारला. दही कचोरी रुद्रची फेवरेट.